काव्यनिर्मिती आणि त्यासाठी करावं लागलेलं अहोरात्र वाचन, मनन आणि चिंतन, त्यातून स्वतःला आणि स्वतःच्या कवितेला कसा आकार देता येऊ शकतो याविषयी मी माझे काही अल्पसे अनुभव आपल्यासमोर ठेवतो. पूर्वसुरींचा अभ्यास केल्याच्या शिवाय पूर्वसुरींची काव्यरचना कोणत्या पद्धतीनं पुढे गेली, मग ती सामाजिक आशयाची असो, सांस्कृतिक आशयाची असो, ती पचवून आपणाला त्यांच्यापेक्षा वेगळं काय देता येतं ही चिंतनाची भूमी आपणाला साकारता आली पाहिजे, तर नव देता येतं. आता नव द्यायचं म्हणजे काय द्यायचं? एका कवीनं आपल्या प्रेयसीच्या केसाला पाहून आता काहीतरी नवीन दिलं पाहिजे. उपमा, तो म्हणाला, हे प्रिय तुझे काळे भोर उडदासारखे दाळ, उडदासारखे काळे भोर तुझे बाल. कशाला काय म्हणावं याचे सुद्धा संकेत वाङ्मयाशास्त्रामध्ये ठरलेले असतात. इथं खिडकीचं उदाहरण दिलं आम्हाला आमचे गुरुवर्य नरहर कुरुंदकरांनी सांगितलं, तुझ्यात प्रतिभा कशी असते, कल्पनेचे पंख लावून तिला काहीशी भरारी घेता निश्चित येते, परंतु अनुभूतींचं बलदंड अधिष्ठान असल्याशिवाय कविता जिवंत होत नाही. मग कुरुंदकरांनी आम्हाला उदाहरण दिले की असाच एक शीघ्र कवी माझ्याकडे आला. वजिराबादला मारवाडी धर्मशाळेजवळून जात होता, तिथे एक खिडकी उघडी दिसली. कवीची तरुणाची काव्य प्रतिभा फुलून आली. ताबडतोब ओळी आल्या, ती कोण उभी खिडकीत, भिंतीत खिळा ठोकीत. तिने खिडकी बंद केली, याची प्रतिभा संपली. ताज्या ताज्या ओळ्या घेऊन तो कुरुंदकरांकडे गेला, जर पुढची ओळ रे, भिंतीत खिळा ठोकीत नाही, तिने खिडकीच बंद केली, काय घेऊ म्हणे ते आता. इथं कल्पनाशक्तीचा वापर करायला पाहिजे की त्या खिळ्यावर तिचे ती कोणते वस्त्र टांगीत असेल, मी दिलेला रुमाल सुद्धा ती टांगीत असेल का, असं काहीतरी करते म्हणे त्या कवीला. असं ओढून ताणून काव्य निर्माण होत नसतं. बहिणाबाईंनी एका ओळीत सांगितलं, अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी. घरोटा म्हणजे जात. अरे घरोटा घरोटा तुझ्यातून पडे पिठी, तस तस मभ गाणं पोटातून येते भटी. काळजाच्या देठाला जोपर्यंत पीळ बसत नाही तोपर्यंत चांगली कविता निर्माण होत नाही. सप्तरंग आता आमच्याविषयी रवी आणि चंद्र असा उल्लेख झाला. आता मी स्वतः परिवर्तनवादी आहे आणि नामांतरवादी आहे. मायबापानं नाव ठेवलं रामचंद्र, त्याला चौदा वर्ष वनवास आणि आमच्या पाठीमागं कायमचा जाईल त्याचा वनवास, म्हणून ते रामायण कोणतं वनवासही नको म्हणून मी माझं स्वतःचं नाव रविचंद्र असं केलं. वडिलाचं नाव महादू, आडनाव घुंगरराव. गॅजेटमध्ये जाऊन प्राध्यापक झाल्याच्या नंतर मी माझं संपूर्ण नावच बदलून टाकलं, रविचंद्र माधवराव हडसनकर. आमचे प्राचार्य देशपांडे म्हणाले, का हो महादू नावात काय वाईट आहे? मी म्हटलं, महादूमध्ये तुम्हाला पेशवाईची दुर्गंधी येत नाही, म्हणून मी माझ्या वडिलांचं नाव माधवराव ठेवलेलं आहे. बदल स्वतःपासून सुरू केला की बदलाच्या दिशा कळतात, बदल कसा घडवून आणावा त्याचं दिशादर्शन दर्शन आपल्या अंतरात होत असतं. मित्रांनो, नवं द्यायचं नवं द्यायचं. बालकविता वाचून वाचून थकलो. मी बालकविता लिहिली, बगळ्या बगळ्या पाटी दे, गरीब दुबळ्यासाठी दे, बगळ्या बगळ्या पाटी दे, गरीब दुबळ्यासाठी दे. आणि काय आश्चर्य, नवे नवे विषय. दलित जाणीवेची बालकविताच निर्माण झाली नव्हती, ही पृथक जाणीव माझ्या कवी मनाला पटली आणि मी मुद्दा आता ब्राह्मणी भाषेत सांगायचं म्हणजे महारी शब्दातली दलित बालकविता लिहिली. माये माय खरंच असते का परी, माये माय खरंच असते का परी, आपण खातो कन्या आणि ते रोजच खाते का पुरी. माये माय तुला विचारू तरी काय काय, आपलीच खालची जात म्हणजे काय, माये माय आपलीच खालची जात म्हणजे काय. हे जे ज्वलंत प्रश्न आहेत बालकांच्या मनातले, उच्चभ्रू शिक्षण घेणारे बालक असो की आज आमच्या झोपडीतले बालक असो, बालकांच्या मनाएवढं पवित्र कुणीच नसतं. त्या मनाचा वेध घेणं, त्यातल्या संवेदना आपल्याला कशा शब्दात टिपता येतील यावर चिंतन करणं. आणि आश्चर्य, विंदा करंदीकरण किती दिग्गज कवींची त्यावेळेला राज्य शासनाच्या स्पर्धेत कविता संग्रह होते, पण माझ्या बगळ्या बगळ्या पाटेदीला राज्य शासनाचा बालकवितेचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार मिळाला. थोडंच लिहा पण चांगलं लिहा, पाहून सुलाखून लिहा. कुरुंदकर म्हणायचे, प्रत्येक कवीच्या मनातच एक समीक्षक दडलेला बसतो. कवी स्वतः कविता लिहितो, त्याच्या मनातला समीक्षकच त्या कवितेला तपासतो, मग हे लोकांपुढे ठेवायचं की नाही याचा निर्णय तो घेत असतो. खूप पातळीवर चिंतन करावं लागतं.
दुसरा मुद्दा, आता लोकशाहीच्या विषयी बंडखोरी केली नामदेव ढसाळांनी. आता आम्हाला कोणत्या देवतांच्या विषयी दुजाभाव नाही आणि आरती ओवाळायची नाही, पण असं मानल्या जातं इकडच्या एका व्यवस्थेमध्ये की विद्येचे दैवत दोन आहेत, गणपती आणि शारदा माय. नामदेव ढसाळांनी कसं चिंतन केलं, काय कविता लिहिली? जर सर्व विद्येचा देवता गणपती असेल तर त्याला इंग्रजी आली पाहिजे, म्हणून नामदेव ढसाळांनी लिहिलं, एके दिवशी गणपती माझ्या स्वप्नात आला, मी त्याला इंग्रजीतून विचारलं what is your name, तर त्याची गांड टरकली. त्यांची ती बंडखोरी आहे, ते तसं लिहू शकतात, ते बंडखोरच होते ते. पण चिंतन कसं आहे, वर्मावर नेमका घाव कसा घालावा हे कवीला आधी कळलं पाहिजे, तर चांगल्या प्रकारे कविता, नाहीतर भराभर कविता लिहून काहीच अर्थ नाही. सतरा कविता संग्रह येऊन काहीच अर्थ नाही. मोजकच लिहा, तोलून मोलून लिहा. सप्तरंगावरून मला आठवतं, माय निंदायची, मी पुंजानी बऱ्या होतो. सात ठिकळाचे लुगडं, सात ठिकळाच्या लुगड्यात माझी माय मला इंद्रधनुसारखी दिसायची. मॅट्रिक नापास होतो तेव्हाच्या ओळी आहे. अनुभवाची अशी कडवी धार असली की कविता आपोआप जिवंत होऊन अशी फुलून येते. जिवंत झऱ्यासारखी कविता फुलून आली पाहिजे, तक्रारू अनुभवावरती नसली पाहिजे. असंख्य प्रसंग असे आहेत. नवं काय देता येईल याचा मी सातत्यानं जेव्हा जेव्हा विचार केला, बालकविता तर आलीच आली. स्त्रियांकडे पाहतो, एका कॉलेजच्या उद्घाटनाला गेलो होतो मी विद्यार्थी संसदेच्या. एक पोरगी खूप उशिरा आली आणि तिनं सरळ स्टेजवर येऊन म्हणले की माझ्या आईनं मला खूप बंधनं घातली, मला येता येत नव्हतं, काय आजकालचं असं वातावरण बिघडलं वगैरे वगैरे. बस म्हटलं, मी त्याच्यावर दोन ओळी सांगतो तुला. आई माझी काळजी तू करते कशाला, आई माझी काळजी तू करते कशाला, अगं उजेडच घेतला मी माझ्या उशाला, अगं उजेडच घेतला मी माझ्या उशाला. उशाला उजेड असल्यावर का कशाची भीती, काहीच भीती नाही. सरल्या काळ्या राती ग, सरल्या काळ्या राती ग, आम्ही ज्योतिबाची ज्योती ग, सरल्या काळ्या राती ग, काळ्या रात्री नाही. ठीक आहे ठीक आहे, महाडचं पाणी पिऊन आलो. माझ्या आयुष्याला आकार कोणी दिला? वामनदादा कर्डकांनी. हा प्रसंग मला सांगावाच वाटतो.
आंबेडकरी गाणी लिहिली, अंधश्रद्धा मिश्रित गाणी होती, संस्कार नाहीत, वाचन नाही. गाण्याच्या नादी लागून आम्ही मॅट्रिकला चार वेळेला नापास झालो. बापानी नव्या कोऱ्या बुटानं आमची पूजा केली, आम्ही घर सोडलं. कवितेचा इथून प्रारंभ झाला, खऱ्या कवितेचा. भूक काय असते, अवमान काय असतो, विवंचना काय असते, जातीचे चटके काय असतात. नांदेडात किरायानं रूम घेताना जात कशी विचारल्या गेली आणि तेव्हाचे चटके अजून काळजावर कसे ताजे आहेत हे कसं विसरू मी. माझा रंगरूप पाहून, गोरा गोमटा पाहून देशपांडेबाई आता ज्या सोसायटीत राहतो त्याच ब्राह्मणाच्या सोसायटीत खोली घेण्यासाठी गेलो होतो. मग तू ब्राह्मण का रे? मी म्हणलो नाही, मी महार. खोली मिळाली नाही, जैननगरला जाऊन राहावं लागलं. किती यातना दिल्या या महान देशाला आमच्या आम्हाला, तरी पण त्या सगळ्यापासून या भूमीवर आम्ही प्रेम करतो. कारण बाबासाहेबांनी या देशाला मातृभूमी म्हटलं नव्हतं, पण या मातृभूमीवर मी जीवापाड प्रेम करतो असं त्यांचं म्हणणं होतं. विद्रोहाची भाषा जरूर बोला, व्यंगावर बरोबर हाणाच, खणाखण हाणा, पण संयमाचा आणि धृदात्तपणाचा आणि विचाराचा फुलोरा मात्र फुलत राहायला पाहिजे. ते असभ्य वाटू नये, असभ्य वाटू नये, अश्लीलही वाटू नये. सभ्यतेची जोड दिली पाहिजे. सभ्यतेची जोड दिली की कविता फुलावरून येते, अत्यंत चांगली. मी माझ्या आणखी काही कवितांचं उदाहरण देतो. शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकरी वाचनच नाही शेतकऱ्यांचं, सावकारांचं कर्ज काढायचं, कसं बुडायचं ते बुडायचं, नाही वेळी मग आत्महत्या करायची, वाचन नाही. म्हणून मी कविता लिहिली, जीव कशाला देऊ सांगा मी फुल्यांचा बेटा हो, जीव कशाला देऊ सांगा मी फुल्यांचा बेटा हो, अरे शेतकऱ्याचा आसूड हाती उगारला मी सोटा हो. शेतकऱ्याचा आसूड वाचा, आत्महत्या करण्याचं धारिष्ट्य होईल का? म्हणून बाबासाहेब म्हणाले वाचा तर वाचा, आत्महत्या करणे हे निर्भयपणाचं लक्षण. मग आपल्या या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये नवा जीव फुंकण्याच्यासाठी, प्राण फुंकण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर या पद्धतीनं फुलेंचं बोट धरूनच आपण कविता लिहिली पाहिजे. याचं आत्मभान आपण सातत्यानं ठेवलं पाहिजे. एक अनुभव सांगतो, कविता कशी येते. वेरूळ अजिंठा लेणी पाहण्यासाठी आम्ही गेलो, तिथे एक अमेरिकेचं जोडपं आलं आणि गाईड सांगत होता, की ह्या तीन साडेतीन हजार वर्षापूर्वीच्या लेण्या आहेत. दहा अकरा वर्षाची अमेरिकन पोरगी त्या गाईडला म्हणाली, हे तुम्ही भारतीय लोक सांगता म्हणून आम्ही मान्य करायचं, या लेण्या कोरल्या त्याचे खडक आम्ही शोधू, त्या खडकावर किती उन्हाळे पावसाळे गेले त्या खडकाचं वय काढू, तेव्हा तुमच्या लेण्यांचं वय. विज्ञान दृष्टी, बुद्धाचा विचार विज्ञानाचाच विचार. आताही पहा युट्यूबला युट्यूबला लागते का? दिव्याने दिवाच पेटतो, म्हणून दिवा अंतकरणामध्ये ज्ञानाचा पेटवला पाहिजे. मी अशातच नवीन गाणं लिहिलं, आनंद शिंदेनं गायलं, लुंबिनी शाख ऐकारी नव्यानं पेटवा पुन्हा हा दिवारी दिव्यानं. युट्यूबवर पहा तुम्ही, हा खूप अप्रतिम संविधानाचे संदर्भ आहेत, आर एस एसची गळचेपी आहे, त्यांचे डावपेचही त्यात आलेले आहेत आणि पांगलेल्या निळ्या थव्यांचंही वर्णन त्यात आलेलं आहे. मी ती कविता लिहिली, निळे विहंग. आमची बाराबाट पाहिली नेत्याची, आत्मप्रौढी पाहिली, निळे विहंग ज्यांचे त्यांचे न्यारेच ढंग न्यारेच ढंग. एक निळं पाखरू, एक निळं पाखरू थेट टावरच्या घड्याळावर उडलं, पंढरपूर व्हाया पंढरपूर व्हाया इकडं तिकडं फिरलं, आता त्याचं कमळाच्या संगतीनं मस्त चाललं. एक निळं पाखरू, एक निळं पाखरू, एक निळं पाखरू, एक निळं पाखरू. त्यानं आपल्याच जातकुळीला पोसण्याचं षडयंत्र रचलं, पोट जातीतच त्याचं राजकारण सडलं. मग हे असे पुन्हा राज्यपाल वगैरे होतात लोक. एक निळं पाखरू. आता पहा, सत्य बोललं की फार वाईट वाटतं. एक निळं पाखरू तर थेट सूर्याच्या कुळातलं, एक निळं पाखरू तर थेट सूर्याच्या कुळातलं. मग बळ का हरून बसलं आपल्याच बळातलं, मग बळ का हरून बसलं आपल्याच बळातलं. एक निळं पाखरू. काही निळी पाखरं गुर्र करतात, काही निळी पाखरं इकडे शाल असते, ती दाढी असते, काही निळी पाखरं नुसती गुर्र करतात आणि दर पाच वर्षाला पाच दिशांनी भुर्र करतात. निळी पाखरं, निळी पाखरं. मित्र हो, कवी मित्र हो, कवयित्रींनो, ऐका काय कवीचं काळीज कसं पडतं. पाखरं पांगली, पाखरं पांगली, ही गोष्ट नाही चांगली, पाखरं पांगली ही गोष्ट नाही चांगली, बोधी वृक्ष म्हणाला ही गोष्ट नाही चांगली, ही गोष्ट नाही चांगली. तर निरीक्षण कवीचं हे असं अत्यंत बारकाव्याचं असावं. आता नव्या युगाचे आहात तुम्ही, तुमच्याकडे सगळ्या काही ह्या गोष्टी आहेत. साधे साधे प्रश्न सुद्धा किती आपल्याला थकीत करतात. रामायण महाभारत हे मालिका चालू होती. माझा मुलगा त्यावेळेला सातवीला होता. एक बाण मारला की शंभर, शंभराचे हजार, हजाराचे दोन हजार. आणि नेमकं पाकिस्तान भारताचं युद्ध त्यावेळेला सुरू झालेलं होतं. माझ्या मुलानं मला प्रश्न, बाबा असा एक बाण जर आपण पाकिस्तानच्या दिशेने सोडला तर जमणार नाही का? प्राध्यापक असून सुद्धा या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. मी शांत बसलो. मोठा झाल्यावर तुला आपोआप कळेल. आता माझा मुलगा प्राध्यापक आहे, पीएच डी आहे, तो प्रश्न वेगळा. काय द्यावं आणि काय घ्यावं याचं संतुलन राखता आलं की आपल्याला चांगली कविता देता येते. माझी एक कविता मी मॅट्रिक नापास असताना दहावीला होती, कल्पना करा, आणि बोली भाषेत. चुकले नाही सुट्टीच्या दिवशी माय संगे मजुरीला जाणे. आमची माय रविवारला आईतवार म्हणायची. रविवार म्हणण्याची तेवढी प्रौढता आली नव्हती. चंद्र्या चल र, पुंजाने गिंजाने भरू वही होईल र, जा पुंजाने भरू. चुकले नाही सुट्टीच्या दिवशी माय संगी मजुरीला जाणे, माय निंदायची भराभरा मी भरायचा पुंजाने. आता पुणे तेथे काय उणे, पत्र आले त्यांचं, पुंजाण्याचा अर्थच कळे ना तो अभ्यास मंडळात. पत्र आलं की पुंजाणे म्हणजे काय स्पष्टीकरण द्या, कवितेच्या खाली तळटीप द्यायची आहे. आम्ही तळटीप दिली. दोन तासाच्या कापसांच्या किंवा ज्वारीच्या दोन तासांच्या अवतीभोवती जे गवत वाढलेलं असतं त्याला कोयत्याने खुरप्याने एकत्रित करून ज्याचे एके ठिकाणी रास करतात त्याला पुंजाणे म्हणतात. पुन्हा बोर्डाचं पत्र आलं की तास म्हणजे किती मिनिटाचा, शाळेचा पस्तीस मिनिटाचा की कॉलेजचा पंचेचाळीस मिनिटाचा. इतकी शहाणी तिथे बसलेली आहे. त्यांच्या छाताडावर लाथ मारून कविता अभ्यासक्रमात लावण्याची ताकद आपणाला निर्माण करता आली पाहिजे. अभ्यास मंडळाला सुकवता आलं पाहिजे. अभ्यास मंडळावर मीही होतो, वामनदादा त्या भांडून कविता अभ्यासक्रमात लावल्या. किती तिरस्कार आहे. अरे हजार गदिमा असे वाळून टाकले तरी वामनदादाच्या एका शब्दाचीही त्याची बरोबरी होऊ शकत नाही. इतका महाकवी, पण त्यांच्याविषयी विश्वास. काय नाही लिहिलं. मला त्या बाईने विचारलं काय ना काय लिहिलं म्हणे वामनदादांनी. वामनदादा नाही, मी म्हटलं माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे. बाई तुझं हित म्हणून बाबांबाईचं, माणसा एवढं श्रेष्ठ जगात कोणी नाही. हा माणूसच केंद्रबिंदू आपल्या कवितेच्या आशयाचा असला पाहिजे. हे भान आपण सातत्यानं जागृत ठेवलं पाहिजे. आता समाजात बऱ्याचशा काही परंपरेनं आलेल्या वाईट प्रथा बौद्ध समाजातही आहेत किंवा बहुजन समाजामध्ये आहेत, त्याच्यावरही आपणाला कडाडून भाष्य करता आलं पाहिजे. सर्वात मोठा कॅन्सर म्हणजे हुंडा. त्याच्यावर कुणीच काहीच लिहित नाही. वामनदादांनी लिहिलं, अगं चल अगं चल चल ग सरू वाट बाजाराची धरू, अगं चल चल ग सरू वाट बाजाराची धरू, वाट बाजाराची धरू, तुला एक मंगळसूत्र करू. ज्याने रूढीला सुरुंग लावला, रस्ता सुखाचा नवीन दावला, त्याच वामनपरी आज घरोघरी दूत नव्या पिढीचे सरू, अगं चल चल ग सरू. ताकद आहे का इंजिनियर झालेल्या आमच्या पोराची? पोरीचा हात धरून चाल गेले माझ्या बाप खड्ड्यात, रजिस्टर मॅरेज करू, तेरा रुपये सोळा पैसे फीस आहे, चल ओके टनाटन. नाही धाडस बापू, शियाची छाती लागते धाडस घ्यायला. मग एकोणीसशे सत्याहत्तर साली मी इंटरकास्ट मॅरेज केलं, पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तर. लग्नाचा खर्च बारा रुपयेच होता तेव्हा, ते फीस भरली. मग ताराबाई परांजपे, नरहर कुरुंदकर यांनी पेढे बिडे वाटून आमचं ते लग्न साजरं केलं. ते असं त्या बायकोला घेऊन जेव्हा मी गावाकडे गेलो तेव्हा माझा बाप धो पाऊस पडत असताना सुद्धा बहिणीकडे निघून गेला. त्या पांढऱ्या तोंड्याचं पांढरं तोंड मला पाहायचं नाही, पाहू नको मग काय चाललं, मी मी जोडीदार मी निवडली, मस्त चाललं आमचं. मॅट्रिकला बसवलं बायकोला, लग्न झालं. मी बी ए थर्ड इयरला होतो. मॅट्रिक पास केलं, डी एड केलं, शिक्षिका महात्मा फुले शाळेमध्ये लागून ती रिटायर्ड झाली, सेवानिवृत्त. पुण्याची ती काय पुण्याची तिची भाषा, आम्ही लाजलो आणि खरोखरच तिचे पाय धरले तिच्या भाषेच्या शुद्धतेसाठी. कारण प्राध्यापक झालो तरी हे आपले गावंढळ संस्कार जात नव्हते ना, भस्कन एखादा शब्द गावाकडचा यायचा, म्हणून बायकोच्या पाया पडलो आणि भाषा शुद्धीकरण करून घेतलं. प्रमाणिक भाषा कशाला म्हणतात असं बाबासाहेबांचा धडा शिकवत होतो बारावीला. मुंबईवरून एक इंजिनियर लेले नावाचा बदलून आला होता आणि ब्राह्मणांचं कॉलेज म्हणून त्यांनी एल एस बी कॉलेजला टाकलं. मी बाबासाहेबांच्या विषयी सांगत होतो असं तसं, ती अक्षरशः ढसाढसा रडली लेले, तुम्ही ब्राह्मण असून सुद्धा किती गोड गैरसमज आहे म्हटलं तुझा हा. मी खानदानी महार आहे म्हटलं. महाआरी ज्याचा आहार भारी, महाआहारी, जे महाआरी त्याचा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राचा मी नागरिक. त्याच्यामध्ये स्वाभिमानाची गोष्टी आहे की आम्ही खरोखर महाआरीच आहोत, प्रश्नच येत नाही तिथे. तर असे काही कच्चे धागे, काही नवे धागे आपल्याला पकडता आले तर पकडा. आजचं युग अत्यंत झपाट्याचं युग आहे, स्पर्धेचं युग आहे. त्यातले नवे धागे आपल्याला कसे पकडता येतील आणि आपली कविता, आपल्या कवितेचा आशय कसा समृद्ध करता येईल याचं खोलवर चिंतन करावं, खूप चिंतन करावं. उगी सुचलं म्हणून रलाट रलारी जगमने काव्य करणारी काही नाही. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून आपण आपल्या काव्याचा विचार केला पाहिजे. सिगमंड फ्रायडनं असं म्हटलेलं आहे की ठिकाणी की कवी कविता लिहितो, अनेक जण कविता लिहिण्याचा प्रयत्न करतात, कारण कविता ही विजेची वेल आहे, तिला हातात धरण्याचा प्रयत्न करतात, पण वीज प्रत्येकाच्याच हाती लागेल असं नाही. एखाद्याच्याच हाती लागते, बाकीचे हात पळून घेतात. हात पळून घ्यायचे नसते. तर मित्र धाडस करा, नव्याने लिहा. बुजुर्ग आता ऐंशीव्या वर्षाच्या उंबरठ्यावर आहे, वडीलकीचा आधीर घेऊन अधिकार घेऊन सांगतो की जास्तीत जास्त चिंतन करा. एकच कविता लिहा, दोनच कविता लिहा, तीनच कविता लिहा, पण सकस, जोरदार आणि यातून सामाजिक उत्थापन होईल अशी कविता लिहा. म्हणून मी सातत्यानं वामनदादाचे गीत समोर ठेवतो. वामनदादाने काय म्हणले, कुणीतरी एका महान नेत्याने एक काळी जेव्हा पाळामुळे त्यांची जमिनी नव्हती तेव्हा रथयात्रा काढली होती. वामन कर्डकांनी त्यांना प्रेत यात्रा म्हटली. वाट म्हणून ती वाट फुलेंची सोडून आंबेडकराला तोडून तुला चालताच यायचं नाही. हा प्रश्न रथयात्रा काढणाऱ्यांना होता आणि त्यांचे जे चेले जगभर फिरतात आता भारतीय रचना घेऊन, त्यांच्यासाठी होती वामनदादाची रचना. वाट फुलेंची सोडून आंबेडकरांना तोडून तुला चालताच यायचं नाही. म्हणूच आंगडं टोपडं, म्हणून क्षुद्र जीव लहान बाळ आंगडं टोपडं, म्हणूच आंगडं टोपडं माझ्या तरण्या ताठ्या भीमाला घालताच यायचं नाही, तुला चालताच यायचं नाही, तुला चालताच यायचं नाही. चांगल्या वाटेने जायचं असेल तर चांगली कविता वाचा, चांगली कविता आत्मसात करा, चांगल्या कवितेला मनापासून दाद द्या, इतरांच्याही कवितेची कदर करा. इतरांच्या कवितेची कदर केली की आपल्या कवितेची कदर आपोआपच होते. एवढा सन्मानाचा अर्थ लक्षात तुम्ही पोचवला तरी पुरे. मला वाटतं आपण मला इथं बोलण्याची संधी दिली आणि मला सहन सुद्धा केलं, ऐकून घेतलं, त्याबद्दल आपणा सर्वांच्या ऋणात राहणं मी पसंत करतो. या काव्य पौर्णिमेच्या त्या शंभराव्यामध्ये धाकधुकी मनामध्ये आणू नका. हजार पौर्णिमेपर्यंत हा कार्यक्रम पुढे जाईल. इतकी रस या पौर्णिमा एका शब्दामध्ये आहे. ही नवी उमेद घेऊन पुढे जाऊया. अजून जगेल काही वर्ष, शंभरी गाठतो म्हणजे गाठतो. त्या मायला यमाला म्हणतो.
त्याही कवी संमेलनाला येईल. तुम्ही निमंत्रण दिलं नसलं तरी येईल, आपण होऊन येईल आणि उत्स्फूर्तपणे असंच माझं अंतःकरण तुमच्यासमोर मोकळं करेल. अंतःकरण मोकळं करण्याची संधी दिली. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद सर. समाजाच्या जाणीवेतून जन्माला येतात कविता, समाजाच्या उणीवावर लिहिल्या जाव्यात कविता. समाजाच्या जाणीवेतून जन्माला येतात कविता, समाजाच्या उणीवावर लिहिल्या जाव्यात कविता. समाजाला दिशा देण्यासाठी लिहिली जावी कविता, विषमतेला छेदणाऱ्या लिहू लिहू आपण कविता, विषमतेला छेदणाऱ्या लिहू आपण कविता. सरांना या ठिकाणी आपण आश्वासन देऊ देऊ की आपण हवेवरल्या कविता न लिहिता मानवतेच्या कल्याणाच्या कविता लिहूया.